चंद्रपुरातील छायाचित्रकारांनी 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिन साजरा करताना सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रमांचे आयोजन केले. छायाचित्रकार बहुउद्देशीय संस्था चंद्रपूर यांच्या वतीने वृक्षारोपण, रक्तदान शिबिर तसेच दंत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रबुद्ध ज्येष्ठ नागरिक सभागृहाच्या प्रांगणात झालेल्या या कार्यक्रमात 25 छायाचित्रकारांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. तसेच दंत तपासणी शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. या उपक्रमांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चंद्रपूर आणि डेंटल असोसिएशन चंद्रपूर यांचे विशेष सहकार्य लाभले. जिल्ह्यातील मोठ्या संख्येने छायाचित्रकार उपस्थित राहून या उपक्रमांद्वारे जागतिक छायाचित्रण दिन साजरा केला.
19 ऑगस्ट 2025 जागतिक छायाचित्रण दिवसानिमित्त आपण दरवर्षी नवीन नवीन उपक्रम घेत असतो. त्याच दरम्यान आपण हा जो पहिल्यांदाच घेत आहोत, जे उपक्रम घेतोय, त्यामध्ये छायाचित्रकार बांधव तसेच त्यांच्या परिवारातले जे सदस्यगण आहेत ते सुद्धा ब्लड कॅम्प आणि दंतचिकित्सेचा लाभ घेतात. आणि यातनं आम्ही समाजाला उद्देश देऊ शकतो की आम्ही छायाचित्रण क्लिक करत असताना जसं आम्ही फ्रेम सुंदर क्लिक करत असतो, तसं जीवनाला जी मदत लागते रक्तदान, ते आम्ही त्याचा संदेश एक देऊन सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो.